सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Yes sir.
दिनांक 24/12/23 रोजी गंगापूर रोड या ठिकाणी शारदानगरमध्ये एका बंगल्यामध्ये घरफोडी झाली होती. दिवसा घरफोडी झाली होती. त्यामध्ये सुमारे 2,41,000चा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शाखा युनिटच्या अधिकारी अंमलदार आम्ही तपास करत असताना तिथल्या बंगल्यातले CCTV फुटेजच्या आधारे त्यानंतर आम्ही काही तांत्रिक विश्लेषण केलं. तांत्रिक विश्लेषणाने आम्हाला काही क्लू मिळाले होते. त्या अनुषंगाने आमचे API Todkar आणि PSI Shrivan यांनी सदर आरोपी हे Nashik शहरातले असून ते सध्या दमन भागात पळून गेलेले आहेत आणि तिथे वास्तव्यात अशी माहिती मिळाली. त्यावर आम्ही तात्काळ 31 डिसेंबरच्या रात्री आम्ही तात्काळ बंदोबस्त असल्यावर आम्ही तात्काळ तिकडे आमची टीम पाठवून API Todkar आमची टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. त्या आरोपींकडून आम्ही आतापर्यंत जवळजवळ 30 ग्रॅम सोन्याचा मुद्देमाल आणि टोटल 7,43,000चा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे त्या आरोपींकडून. सदर आरोपींकडे चौकशीमध्ये असं कळलं की हे आरोपी हे Nashik शहरातले हाय प्रोफाईल आरोपी आहेत. हे हाय प्रोफाईल जातात, फोर व्हीलर गाडीने येतात आणि दिवसा ढवळा हे जे बंगले आहेत, उच्चभ्रू वस्तीतले बंगले, त्या बंगल्यांमध्ये हे बंगले बंद आढळले की त्या बंगल्यामध्ये घरफोडी करतात. ह्या आरोपींवर यापूर्वी Nashik रोड उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असे बंगल्यांच्या घरफोडीचे गुन्हे आहेत. आता या आरोपींकडून आम्ही अद्यापपर्यंत गंगापूरचे 2 गुन्हे, ओझरचा एक आणि सिन्नरचा एक असे 4 गुन्हे उघडकीस आणले. तसेच Nashik रोडच्या एका गुन्ह्यामध्ये हा आरोपी पाहिजे आरोपी आहे. त्या आरोपींचं नाव आहे, एकाचं नाव रोहन भोळे, एकाचं नाव ऋतिकेश काळे.